आमची ही खरी तर पारंपरिक पालखी नाचाची तिसरी पिढी आज या ठिकाणी आम्ही तिसरी पिढी आपलं नृत्य या ठिकाणी सादर करतोय. खरं तर आभार मानावे लागतील ते माझ्या तालुक्यात किंवा या जिल्ह्यातच ज्यांनी प्रथम स्पर्धा चालू केली ते कोसुमगाव जाधव कंपनी, त्यांनी प्रथम स्पर्धा या जिल्ह्यात चालू केली आणि आगळा वेगळा कार्यक्रम या कोकणाला त्यांनी दिला. त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांच्यामुळं हा वेगळा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हे पहा, हा मुस्कासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता आणि तो जनतेचे हाल करत होता आणि त्याचा वध गजानन गणपतीने केला. तो मुस्कासूर राक्षस सर्व देवांना भारी पडला होता. असा हा पौराणिक देखावा या ठिकाणी सादर होतोय. पाटगाव संघ या ठिकाणी हा पौराणिक देखावा दाखवतोय. मुस्कासुराचा वध सर्व देवांना आणि प्रजेला त्रास देत होता असा हा मुस्कासूर, त्याचा वध करून त्याला अभय देऊन त्याचं वाहन आपण जे पाहिले उंदीर, तो हा मुस्कासूर. असं हे युद्ध चालू आहे या ठिकाणी, मुस्कासूर आणि गणपतीचं द्वंद्व युद्ध. सुरेख असा देखावा लावलाय या ठिकाणी पाटगाव संघाने.
या ठिकाणी आपण पाहतोय त्याला अभय दिलेला आहे आणि उंदरावरती बसून आपले गणपती बाप्पा त्याला आपलं होतात.
आपली महाराष्ट्राची भगवी पताका, त्याच्या मागोमाग झांज. रसिको, ज्याप्रमाणे मगाशी बाल विकास पालखी पथकामध्ये झांज होला होता, अरे बापरे, या ठिकाणी तर कहर झाली. प्रत्यक्ष ढोलवाला बाल कलाकार प्रवेश करताना रसिको, जोरदार टाळ्या वाजवा या बाल कलाकारासाठी. क्या बात आहे, खरंच अभिमान वाटतो मला या महाराष्ट्राच्या ज्या भूमीमध्ये मी जन्म घेतला आणि असे बाल कलाकार निर्माण झाले या महाराष्ट्रामध्ये. जय सांबा पाटगाव या संघाचा बाल कलाकार ढोल पथकामध्ये समाविष्ट असलेला बाल कलाकार आणि आपली महाराष्ट्राची भगवी पताका घेऊन हा संघ या मैदानामध्ये उतरताना वारकरी ठोका, गळ्यामध्ये टाळ, त्याचप्रमाणे लेझिम, असं सर्व गुण संपन्न असा संघ जय सांबा पाटगाव.
या संघामध्ये जे सनई वादक आहेत ते राम पवार आणि अनंत बारगुडे अतिशय सुंदर अशी सनई वाजवत आहेत. झांजा झांज झांज वाजवून या ठिकाणी
सर्व कलाकार या मैदानामध्ये मैदानामध्ये आपली हजेरी लावताना सर्व कलाकार आलेले आहेत. प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं घोषवाक्य असतं. एनर्जी मिळण्यासाठी अशा प्रकारचं घोषवाक्य प्रत्येक संघाचं होतं. ज्याप्रमाणे जय श्रीदेव गांगोबा गांगोबा पथक आपल्या ग्रामदेवतेचं नमन करताना, आपल्या ग्रामदेवतेला वंदन करताना, प्रार्थना करताना
या ठिकाणी मानवंदना झालेली आहे. आता पुढची स्टेप.
आणि आपली वेळ सुरू झाली आता. जय सांबा पाटगाव या ठिकाणी एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. इतर कलाकारांनी एका कमळाचं रूप घेतलेलं आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला डबल एक्का उभं राहून आपल्या मस्तकावरती निरंजन, आपल्या दोन्ही हातामध्ये निरंजन घेऊन श्रीदेव गांगोबा आपल्या ग्रामदेवताचं मनोभावे प्रार्थना आणि नमन.
करताना आपल्या समोर रसिको जय सांबा पाटगाव.
पाटगाव पाटगावचं हे दुपारती वाद्य असावं. या ठिकाणी गांगोबा महाराजांच्या पालखीचं पूजन केलं जात आहे. या ठिकाणी दुपारती वाद्य वाजवलं जात आहे. अतिशय सुंदर अशी ही संस्कृती आहे आपली कोकणातली. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आपण वाजवताना पाहतो आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून हा शिमगा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शिमगा म्हटलं की कोकणी माणसाच्या अंगात संचारतं. जो जिथं असेल तिथं शिमग्यासाठी त्याची पालखी त्याच्या डोक्यात नाचायला लागते. झोपलेला जागा होतो, गोंबा कानात घुमायला लागतात आणि त्याचं त्याला मात्र वेध लागतात ते गावचे, गावाला यायचे. कसा बसा तो शिमग्यासाठी होळीसाठी गावात पोचतो. असा हा चाकरमानी वर्षातून एकदा तरी शिमग्याला गावामध्ये हजेरी लावतो. सुंदर अशी या ठिकाणी रोषणाई होते. अतिशय सुंदर असा हा सुरुवात आपण जी म्हणतो दुपारात आणि आतषबाजी करून या ठिकाणी या संघाने आपली सुरुवात केलेली आहे. शिमगा म्हटलं की वेगवेगळी सोंग कोकणामध्ये नाचवली जातात. काही ठिकाणी तर संकासूर असतो, नकटा असतो, लाकडी घोडे असतात, रावण असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची सोंग नाचवून हा शिमगा ढोल ताशाच्या गजरात साजरा केला जातो. आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये तर नमन हे अतिशय सुप्रसिद्ध असं करमणुकीचं साधन आहे आणि ते शिमग्यामध्ये सर्वत्र चांगल्या प्रकारे साजरं केलं जातं. तर त्याच प्रकारे पालखी स्पर्धा, ढोलवादन स्पर्धा, त्याला सात सनईची असे वेगवेगळे प्रकार आपण या शिमग्यामध्ये साजरे करत असतो. सगळ्यात म्हणजे जो नवीन लग्न झालेले नववधू असतात ते शिमग्यामध्ये गावामध्ये हजेरी लावतात आणि या पालखी सोहळ्यासाठी पालखीच्या समोर आपलं डोकं ठेवलं जातं त्यांचं आणि भोपामध्ये नारळ टाकला म्हणजे त्यांचं विवाहिक जीवन सुखकर होईल अशी त्यांची दृढ श्रद्धा असते आणि हे ग्रामदैवत त्याला नक्कीच साथ देत असतं, त्याला आशीर्वाद देत असतं. एक बार ते टूरला जाणार नाहीत नवदाम्पत्य, पण नक्कीच शिमग्याला गावामध्ये येतील. आणि वर्षभर आपला लेक जरी पोटाची खळगी भरण्यासाठी परगावी असला तरी तो शिमग्याला यावा असे आई बाबांची जी इच्छा असते, आग्रह असतो खास करून ती ही तरुण मंडळी नक्कीच या शिमग्याला गावीमध्ये येतात आणि ती पुरी करत असतात.
अतिशय सुंदर असं या ठिकाणी नृत्य चाललंय. वेगवेगळ्या प्रकारच्या चाली या ठिकाणी हे ढोलवादक दाखवतायत. एक छोटा बाल कलाकार अतिशय सुंदर असं ढोल या ठिकाणी वाजवतोय. त्याचं वजन सुद्धा जवळजवळ ढोला एवढंच असेल.
बरोबर आहे सर. या बालकलाकडे बघा, पावलं बघा, त्याची पावलं, नृत्य बघा. पंधरा किलोचा ढोल आपल्या गळ्यामध्ये अडकवून आपली महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करतोय. रसिको, या लहान बालकासाठी जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा स्वर बदलला, ढोलाचा आवाज बदलला, वेगवान झाला संघ जय सांबा पाटगाव. दोन्ही बाजूला दोन कलाकार, पालखीचा पूर्ण भार आपल्या. अरे जगस, क्या बात आहे. अतिशय सुंदर देखणं असं नृत्य या ठिकाणी सादर करताना जय सांबा पाटगाव. पालखीचा संपूर्ण भार आपल्या मनगटावर घेतलेला आहे. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, पाहूया वेगळा आवाज. पुन्हा एकदा पालखी आपल्या पाठीवरती आहे आणि त्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी नृत्य सादर करताना जय सांबा पाटगाव संघ. पुन्हा एकदा आहा, क्या बात आहे. दिडकी दिडकी, याला आपण शिमग्यामध्ये दिडकी म्हणतो. एक पाय दुमडून पुढे मागे या ठिकाणी आपली कला आणि चाल पूर्ण केली जय सांबा पाटगाव संघाने. पुन्हा एकदा संपूर्ण पालखीचा भार दोन कलाकारांनी आपल्या हातावरती घेतलेला आहे आणि ढोलाच्या आवाजावर आणि सनीच्या सुरावरती या ठिकाणी ही चाल मारताना यानंतरचा संघ श्री वाघजाई देव पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आपण तयार राहायचंय. आपल्यासाठी हा पहिला पुकार. पुन्हा एकदा आवाज बदलला. रसिको, या ढोलावरती वेगवेगळे आवाज, वेगवेगळी धून या ठिकाणी आपल्याला सादर करावी लागते. त्या प्रत्येक धूनसाठी मार्क आहेत, त्या ताशासाठी मार्क आहेत, गुण आहेत, सनई सुरासाठी गुण आहेत. पुन्हा एकदा वेगवान दोन्ही कलाकार पुढे मागे, उलटे सुलटे. पुन्हा एकदा पालखीला कोणत्याही प्रकारे स्पर्श न करता ज्याप्रमाणे मयूर आपले पंख पसरवतो त्या प्रकार त्या प्रकारे नृत्य सादर करताना जयसांबा पाटगाव. अरे वा, एक वेगळी चाल या ठिकाणी पाहायला मिळते. तू का मी, मी का तू, चल पुढे चल पुढे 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 पुढे. जबरदस्त छान अशी चाल या ठिकाणी पाहायला मिळाली. प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य असतं, प्रत्येक संघाच्या वेगवेगळ्या चाली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रत्येक संघाचं एक घोषवाक्य असतं, ते घोषवाक्य बोलल्याने प्रत्येक कलाकाराला एक एनर्जी मिळते. प्रत्येक कलाकार हा जागृत होतो आणि आपली संपूर्ण कला यशस्वीरित्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यात चांगली बाजू, जोखमीची बाजू, पुन्हा एकदा ढोल बदलला, आवाज बदलला, बाल कलाकार त्यामध्ये समाविष्ट आहे, त्यांना साथ देताना. आहा, प्रत्येक संघाचं वेगळं वैशिष्ट्य असतं, त्याचा ताशा वेगळा वाजतो, ढोल पथक वेगळा असतं. सनईसूर या संघाचं पण वैशिष्ट्य आहे. सनईसूर पहा किती जोरात सनईसूर वाजतोय, सुरातून सनईतून आवाज जो येतोय तो प्रत्येकाच्या कानी असा करतोय. इतका सुंदर असा सनई स्वर तालमेळ बसतोय या संघाला. जयसांबा पाटगाव संघ वेगवान होताना आणि ताकदवर असा संघ आपली कला सादर करताना वेगवेगळ्या प्रकारची चाल या ठिकाणी सादर करताना या सर्वांवरती आमचे परीक्षक करडी नजर ठेवतात. पावसकर सर आणि आयरे सर दोन्ही कलाकार याच मैदानावरती उभे राहिले आणि अनेक मैदान गाजवलेले आपले परीक्षक सन्माननीय श्री आयरे सर एक अनुभवी परीक्षक म्हणून परीक्षक काम करताना आणि या ढोलाच्या तालावर सुंदर असं शिस्तबद्ध चाल या ठिकाणी मारताना. मस्त, खरंच ही संस्कृती आहे ना आपण जोपासतोय. आपली पुढची पिढी आपल्याला नक्कीच दोष देणार नाही. पुन्हा एकदा दोन कलाकार पालखीचा संपूर्ण भार आपल्या हाताच्या मनगटावर घेतलेला आहे. यानंतर.
संघ श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक कन्हाळी, तालुका चिपळूण. चिपळूण तालुक्यातील एक बलाढ्य संघ आपल्या समोर आपली कला सादर करण्यात येणार आहे. तत्पूर्वी चालू असलेला जयसांबा पाटगाव संघ. पुन्हा एकदा सर्व कलाकार पालखी भोवती या ठिकाणी मानवी मनोरा रचताना, मानवी मनोरा तयार करताना एक दोन तीन चौथा कलाकार आपल्या मस्तकावर पालखी, एक दोन तीन चार, यशस्वी अशी चाल मानवी मनोरा या ठिकाणी पूर्ण करताना जबरदस्त. इतकाच वेगवान ढोल वाजताना खरंच या छोट्या बाल कलाकाराचे जेवढे आपण कौतुक करू ना तेवढे थोडे, कारण हा पंधरा किलोचा ढोल आपल्या गळ्यामध्ये अडकवून गेले वीस मिनिटं हा एका जागेवर न स्थिर राहता रिंगण असं पूर्ण करतोय. प्रत्येक चालीला तो साथ देतोय. पुन्हा एकदा वेगळा मानवी मनोरा या ठिकाणी सादर करताना जय सांबा पाटगाव संघ. तोही मनोरा यशस्वी. चाच्यावाल्याचं लक्ष आपल्या सर्व कलाकारांकडे, काय चाललंय या सगळ्या गोष्टीकडे लक्ष. सनई सूर अतिशय सुंदर असं सनई सूर या या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते. पुन्हा एकदा एक दोन तीन, तुम्ही याला मनोरा म्हणा, ट्रिपल एक्का म्हणा किंवा ही महाराष्ट्राची संस्कृती म्हणा. रसिकोने तुम्हाला आवडला हा मनोरा असेल तर जोरदार टाळ्या वाजवूया जय सांबा पाटगाव संघासाठी. जय सांबा पाटगाव संघ. प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य असतं, आपलं एक वैयक्तिक असा ठसा उमटवण्याचा प्रयत्न प्रत्येक संघ करतो. पुन्हा एकदा एक कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावरती आणि गुडघ्यावरती नवे नवे तर बांगट मांडी घालून या ठिकाणी आपली कला सादर करताना जबरदस्त. एवढं सोपं नाही, कठीण आहे ते. आणि महाराष्ट्र संस्कृती जोपासण्याचं काम ही आपली नवीन पिढी, तरुण पिढी, युवक करत आहेत. या सर्वांना या आयोजकांच्या वतीने मानाचा मुजरा. पुन्हा एकदा दोन कलाकार पाठीला पाठी लावून, पाठीला पाठ लावून आपल्या पूर्ण पालखीचा भार आपल्या दोन मस्तकावर घेऊन आणि या ढोलाच्या तालावर या ठिकाणी चाल पूर्ण केली. जय सांबा पाटगाव संघ. पुन्हा एकदा मगाशी पाहिल्याप्रमाणे चार कलाकार चार कोपऱ्यावरती आहे. बघूया बॅलन्सिंग आणि बॅलन्सिंग झालेलं आहे. एक कलाकार यशस्वीरित्या बाहेर पडलाय. आनंद, उत्सव, जोश, ताकद आणि हा ताशा जोरात वाजला, वेगवान झाला. पुन्हा एकदा चार कलाकार त्या पालखीचा पूर्ण भार आपल्या खांद्यावर घेतलाय आणि खांद्यावर बसून, खांद्यावर घेऊन खालती बसून या ठिकाणी कला सादर करताना जय सांबा पाटगाव संघ. पुन्हा एकदा एक कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे. अतिशय सुंदर, वेगवान वेगवान. अरे बाप रे, पूर्ण आसमंत गगनभर झाला, इतकं छान. आणि यानंतर फरार. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. पुन्हा एकदा सर्व कलाकार पालखीभोवती, ढोलाचा आवाज बदलला. बाल कलाकार खरंच मानावे कौतुक, करावे कौतुक तेवढे कमी या बाल कलाकाराचे. आहा, क्या बात आहे. पालखीला कोणत्याही प्रकारे स्पर्श न करता ढोलाच्या तालावरती एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर, दुसऱ्या खांद्यावर पुन्हा पहिल्या खांद्यावर पालखी फिरवली जाते. अतिशय अवघड, अतिशय अवघड रसिको. आपल्या मस्तकावर पालखी घेते. कोणताही संघ म्हणजे पाच मिनिटं, शेवटचे पाच मिनिटं अतिशय अवघड. सगळ्या कलाकारांना माहिती आहे, जर काही पालखी सटकली तर आपण या स्पर्धेतून बाहेर पडणार आहोत. एवढी मोठी रिस्क हा संघ देतोय जय सांबा पाटगाव. तर ही चाल मारण्याचा प्रयत्न भले भले मोठे संघ सुद्धा धास्तावतात. ही अशी अवघड चाल या ठिकाणी मारले जय सांबा पाटगाव संघाने आणि ती यशस्वी.
छान. पुन्हा एकदा ढोलाची चाल बदलते.
आणि आता मानवी मनोरा आपल्याला रचताना हे सर्व नृत्यपथक दिसून येत आहे. गरुड
शेवटचे तीन मिनिटं, शेवटचे चार मिनिटं, शेवटचे चार मिनिटं. जय सांबा पाटगाव संघ या ठिकाणी गरुड तयार केलेला आहे. एक दोन तीन, एक गळ्याभोवती तिसरा कलाकार, एक कमरेवरती दुसरा कलाकार आणि स्वतः तिसरा कलाकार.
सुंदर सुंदर. आता मात्र ढोल वाजवणारे रंगात आलेले दिसत आहे आणि त्या पद्धतीनंच आपल्याला हे पालखी नृत्य त्या ढोलाच्या तालावरती हे कलाकार नाचवताना दिसून येत आहेत. आता मात्र एका कलाकारानं डोक्यावर पालखी घेतलेली आहे
शेवटचे तीन मिनिटं, शेवटचे तीन मिनिटं.
आणि सुंदर.
जय सांबा पाटगाव संघ. यानंतर परत आणली जाते. पाहूया, एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे आणि त्या पालखी खाली पायाखाली परात आहे, त्या परावरती उभं राहून नृत्य सादर करून ती परात फिरवली जाते. अरे बापरे, अतिशय अवघड असा प्रकार. त्यानंतर रसिको दोन स्टीलचे पेले, दोन स्टीलचे पेले दोन पायाच्या मध्ये घेतलेला आहे. हा पहिला पहिला उजव्या उजवा पाय, पायाखाली दोन पेले पेले घेतलेले आहेत आणि ते पेले घेऊन या ठिकाणी यशस्वी असं सादरीकरण करताना जय सांबा पाटगाव संघ. पाहूया. त्यानंतर एका फळीला असंख्य, शेवटचे दोन मिनिटं, शेवटचे दोन मिनिटं, एका फळीला असंख्य खिळे आहेत आणि त्या खिळ्यावरती उभं राहून आपल्या पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेऊन यशस्वी असं सादरीकरण करताना जय सांबा पाटगाव संघ.
शेवटची दोन मिनिटे, शेवटची दोन मिनिटे. सुंदर सुंदर, छान. अगदी सर्व रसिकांनी या सर्व कलाकारांच्या टाळ्यातून अभिनंदन करायचं आहे. आणि आता पालखी पुढे दोन कलाकारांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि एक सुंदर असा एक आकाशाच्या दिशेने अशा पद्धतीनं बघूया आता शेवटची काही.
शेवटचे एक मिनिट, शेवटचे एक मिनिट. आता जय सांबा पाटगाव संघ उत्तरार्धाकडे जाताना वेगवान होताना या ठिकाणी ढोल वाढले, आवाज बदलला. आपली महाराष्ट्राची भगवी पताका, झांजवाला, सनई सूर, क्या बात आहे. सगळे कलाकार एकजुटीने या ठिकाणी आपलं उत्तरार्धाकडे जाताना आणि सगळे कलाकार पुन्हा एकदा पालखीभोवती चार कलाकार चार कोपऱ्यांवरती त्यांची पूर्णपणे पायाची चौकट पुढच्या चार कलाकारांना. प्रत्येक संघाचं एक घोषवाक्य असतं, त्यातून एनर्जी मिळते. शेवटचे काही सेकंद बाकी असताना जयसांबा पाटगाव संघ पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आपलं बळ लावताना श्री गांगोबादेव पालखी नृत्य पथक राज्यस्तरीय पालखी स्पर्धेमध्ये आपलं सादरीकरण करताना दोन्ही बाजूला दोन कलाकार, एकूण चार कलाकारांनी सादरीकरण केलेलं. हे पुन्हा एकदा एक कलाकार आपल्या पालखी संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे आणि बाकी सर्व कलाकार या ठिकाणी वेळ संपली. सुंदर असं उत्तरार्धाचा शेवट या ठिकाणी जय सांबा पाटगाव संघाने केलेला आहे आणि ही ताकद, ही जोश अतिशय सुंदर. रसिको, जोरदार टाळ्या वाजवा जय सांबा पाटगाव संघाचं. जबरदस्त. या.